अजितदादाच्या या दुःखद घटनेनं जाण्याच्या संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण देश पोरका झाला आहे. म्हणजे जी आई वडिलांची जागा होती ती त्यांची जागा होती, ती जागा न भरून येणारी जागा होती. संपूर्ण महाराष्ट्राची आणि या देशाची हानी झाली. पवार कुटुंबाला यामधून सावरण्याची क्षमता परमेश्वराने द्यावी.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार यांचं आज सकाळी बारामतीमध्ये विमान लँडिंग होत असताना दुर्घटनेमध्ये अकाली निधन झालं. या निधनानं महाराष्ट्राला खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे आणि या संदर्भामध्ये आपण सांगली जिल्ह्यातील त्यांचे अनेक कार्यकर्ते असतील, आमदार असतील, यांच्या प्रतिक्रिया आणि श्रद्धांजली घेत आहोत. आपल्याबरोबर सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत विष्णू माने, आपण त्यांच्याशी बोलू. खरं तर खूप मोठी दुर्घटना घडलेली आहे, अजितदादा आपल्यातून अकाली गेलेले आहेत.
फार मोठी दुर्घटना आहे महाराष्ट्राची, या देशाची न भरून निघणारी पोकळी निर्माण झालेली आहे. दा अजितदादासारखा नेता या महाराष्ट्रात, या देशात परत घडेल असं मला वाटत नाही. कारण रोखठोक बोलणारा, लोकांना न्याय देणारा, सर्वसामान्य माणसाला किंमत देणारा आणि तिथं फायदा होतोय का तोटा होतोय न बघता जे योग्य आहे तो निर्णय घेणारा, सर्व जाती धर्माला एकत्रित घेऊन जाणारा, शाहू फुले आंबेडकरांचा विचार या महाराष्ट्रामध्ये कोण पुढे नेत असेल तर अजितदादांनी नेण्याचा प्रयत्न केला. उदाहरण म्हणजे आमचे माझे मिरजेचे लाडके आमदार इद्रिसभाई नागपुडी सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला विधान परिषदेचे आमदारकी कुणाच्या डो स्वप्नात सुद्धा अपेक्षित नसणारी गोष्ट जी घडवली ती दादांनी दिलेल्या शब्दानं, वचनानं घडवली. म्हणजे असा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ओळखणारा, त्या कार्यकर्त्याची किंमत जाणणारा आणि कुठल्या जाती धर्माचा न बघता कार्यकर्त्याला न्याय देणारा या देशातनं, या राज्यातून नेता हरपला. ही पोकळी भरून न निघणारी आहे. पण या दुःखातून पवार फॅमिली असेल, राष्ट्रवादीच्या सर्व आम्हा कार्यकर्त्यांना बळ देण्याची परमेश्वराला विनंती करतो आणि मी दादांच्या दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
काय सांगाल, कारण दादांचा शब्द म्हणजे खूप मोठा वादा असायचा, कारण त्यांची ओळख होत होती अजितदादा म्हणजे वादा. अशा तऱ्हेनं तुम्ही आता विषय काढला की आमदार इद्रिस नायकवडी यांना त्यांनी उमेदवारी हे दिली, आमदारकी दिली, तुम्हालाही प्रदेशाचं उपाध्यक्ष म्हणून पद त्यांनी दिलं.
मी ज्यावेळी मैनुद्दीन बागवान असेल, मी असेन, अंदादेव माने, सुरेश आवटी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्यासाठी आम्ही पहिली भेट अजितदादांची घेतली जयंत पाटील साहेबांनी यांना सोडून जाताना. त्यावेळी दादांनी आम्हाला तुम्ही प्रवेश करा, माझ्यावरती विश्वास ठेवा, तुम्हाला लागेल तो निधी देतो म्हणून शब्द चार पाच महिने अगोदर दिलता. आमच्या बॉडीची मुदत महानगरपालिकेची संपली होती, पण कार्यकर्त्याची पत आणि किंमत वाढवण्याची जी ताकद अजितदादाकडे होती ती या महाराष्ट्रातल्या कुठल्या नेत्याकडे नव्हती. आम्ही नगरसेवक नसताना मी असेल, दिग्विजय सूर्यवंशी असेल, जगदाळे सर आणि इद्रिसभाई नायकुडी, चार पाचच माणसं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो. पण दादाने आम्हाला शंभर कोटी निधीचं आश्वासन दिलं, तर त्यातला पहिला टप्पा पन्नास कोटीचा दादानी आम्हाला महापालिकेच्या विकासासाठी सांगली मिरज कुपवाड शहराच्या पन्नास कोटी निधी दिला. आणि मागच दोन अडीच महिन्यापूर्वी महाराष्ट्र जिल्ह्याच्या आढावा बैठका होत्या, आम्ही न मागता तुम्हाला आणखी पन्नास कोटी निधी द्यायचा आहे, तुम्ही महापालिकेत ताकदीनं कामाला लागा, तुम्हाला लागेल तो निधी पुरवतो आणि महापालिकेचा विकास घडवूया, असं न मागता देणारा नेता ह्या महाराष्ट्रामध्ये आता पायाच्या चपल्या झिजल्या तरी बी कधी कधी दिलेली शब्द आणि वचनं पाळणारे माणसं या समाजामध्ये आता राहिलेले नाहीत. पण प्रखर बोलणारा, योग्य वाटलं तर योग्यच निर्णय घेणारा असा नेता आज आपल्यातून गेला. शब्द दिलेला, इद्रिसभाईंची एम एल सीचा विषय असेल किंवा महापालिका क्षेत्राच्या विकासासाठी देणारा निधी असो, ही एक माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याच्या समोर ज्वलंत उदाहरण आहे.
नक्कीच कार्यकर्त्याची पत आणि किंमत वाढवणारा नेता आज आपल्यामध्ये नाही आहे आणि शब्दाला एक त्यांची एक किंमत होती आणि दिलेला शब्द पाळण्याची ऐपत किंवा ताकद त्यांच्यामध्ये होती आणि हा नेता आज आपल्यामध्ये नाही, याचं खूप मोठं दुःख मला होतं आहे, अशा तऱ्हेची भावना विष्णू माने यांनी व्यक्त केली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.
असं नेतृत्व या महाराष्ट्राला, या देशाला परत कधी मिळेल अशी अपेक्षा माझ्या गेल्या पन्नास वर्षाच्या राजकीय सामाजिक कारकिर्दीमध्ये असा नेताच मी बघितला नाही. भरपूर नेत्यांच्या बरोबर काम केलं, पण दिलखुलास नेतृत्व, रोखठोक बोलणारा, खऱ्याला खरं म्हणणारा नेता आज आपल्यातून गेला. अजूनही घटना झालेली मला असेल, आमच्या सर्व सहकाऱ्यांना मान्य नाही आणि पटत नाही. नियतीचा घाला आज आज असा कसा दिवस उजाडला असा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतोय. सांगली जिल्ह्याचा असेल, महाराष्ट्राच्या असेल, या देशाची सर्वात मोठी हानी, आजचा हा काळा दिवस का उजाडला असा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतोय.